आधीचा उस्मानाबाद, आत्ताचा धाराशिव. तुळजापूरच्या आई भवानीच्या सहवासाने पावन झालेल्या या जिल्ह्यात राजकीय वातावरण मात्र काट्यानं काटा काढावा असं आणि घराणेशाहीचा शिक्का मारलेला राहिलं. राजकीय चेहरे बदलत गेले पण जिल्ह्याचे प्रश्न कायम राहिले. सुमसान एम I D C, शैक्षणिक आणि आरोग्य सुविधांचे वाजलेले तीन तेरा, पाण्याचा प्रश्न आणि दिवसागणिक छातीत धडकी भरावा असा वाढणारा शेतकरी आत्महत्यांचा आकडा, हे सगळं धाराशिवच्या बकाल जिल्ह्याला आणखीनच पोकळ बनवतं. लोकसभेला शिवसेना तर विधानसभेला काँग्रेस राष्ट्रवादीला कौल देणारा धाराशिवचा पॅटर्न जरा वेगळाच आहे. त्यामुळं अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत धाराशिव जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारतंय? Umarga, Paranda, उस्मानाबाद, तुळजापूर या चार विधानसभा मतदारसंघांवर नेमकी कुणाची फिल्डिंग गुलालापर्यंत येऊन जाते? शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या फुटीचा विधानसभा निवडणुकीवर कसा इम्पॅक्ट पडताना दिसेल त्याचंच केलेलं हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार, तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे धाराशिव विधानसभेचा. पॉलिटिक्समधील बिग बी माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा मतदारसंघ म्हणून धाराशिव विधानसभेची आगळी वेगळी ओळख आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून ते दोन हजार नऊ पर्यंत सलग सात वेळा निवडून येण्याचा रेकॉर्ड हा पद्मसिंह पाटलांच्या नावावर राहिला. पण राष्ट्रवादीचा आणि पद्मसिंह पाटलांच्या या बालेकिल्ल्याला पहिल्यांदा नख लागलं ते दोन हजार नऊ साली. पण पवनराजेंची खळबळजनक हत्या झाल्यानं आणि या हत्याकांडाचे धागेदोरे जगजितसिंह पाटलांपर्यंत येऊन पोहोचल्यामुळं पाटील आणि निंबाळकर घराण्यात राजकीय विस्तव पडला आणि त्याची आग आजही विझलेली दिसत नाहीये. राणा जगजितसिंह यांनी दोन हजार नऊच्या पराभवाचे उट्टे दोन हजार चौदाला काढले. ओमराजे वर्सेस राणा जगजितसिंह अशा झालेल्या या लढतीत राणा जगजितसिंह यांनी आमदारकीचा गुलाल उधळला. शिवसेना आणि भाजपातील मतविभाजनाचा फटका यावेळेस राणा जगजितसिंह यांच्या पथ्यावर पडला. पण खरी टशन झाली ती लोकसभा निवडणुकीला. दोन हजार एकोणीसला धाराशिव लोकसभेसाठी राणा जगजितसिंह आणि omraje nimbalkar हे दोन दिग्गज आमने सामने आले. पण लोकसभेला मात्र राणा जगजितसिंह यांचं पानिपत झालं आणि ओमराजे भल्या मोठ्या लीडनं थाटात खासदार झाले. युती असल्यामुळं धाराशिवची जागा शिवसेनेला सोडावी लागल्यामुळं राणा जगजितसिंह तुळजापूरला गेले आणि धाराशिवची लढत झाली ती राष्ट्रवादीकडून sanjay nimbalkar तर शिवसेनेकडून kailas patil यांच्यात. अटीतटीच्या झालेल्या या लढतीत शिवसेनेच्या कैलास पाटलांनी मतदारसंघावर पुन्हा भगवा फडकवला.
सध्या kailas patil हे शिवसेनेच्या ठाकरे गटात असल्यामुळं महाविकास आघाडीकडून यंदाही तेच उमेदवार असतील. खासदार ओमराजेंची साथ, मतदारसंघातला जनसंपर्क, कडव्या शिवसैनिकांची साथ पाहता यंदाही कैलास पाटीलच आमदारकीचा गुलाल उधळतील असं इथलं वातावरण आहे. बाकी महायुतीकडून म्हणावा असा उमेदवार सध्या तरी रिंगणात दिसत नाहीये. दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे तुळजापूरचा. तुळजाभवानीच्या मंदिरात पूजा करताना धोतर परिधान करावं लागतं, म्हणूनच की काय तुळजापूरला धोतरवाला आमदार होतो अशी जणू अलिखित परंपरा होती. शिवाजीराव पाटील बाबुळगावकर, शिक्षण महर्षी आलुरे गुरुजी आणि यानंतर चार टर्म काँग्रेसच्या madhukarrao chavan या धोतरवाल्या राजकारण्यांनी तुळजापूरची आमदारकी ताब्यात ठेवली होती. अगदी उतार वयातही धोतर घालून विधिमंडळ गाजवणारा राजकारणी म्हणून मधुकररावांची ओळख होती. लोकल बोर्ड, जिल्हा बँक, मराठवाडा विकास महामंडळाचे अध्यक्षपद ते विधानसभेचे उपाध्यक्षपदही त्यांनी याच आमदारकीच्या जीवावर कमवलं. आघाडी सरकारच्या काळात ते काही काळ मंत्री देखील राहिले. पण एवढा सारा राजकीय वारसा लाभूनही मतदारसंघाचा म्हणावा असा विकास झाला नाहीये. त्यात तरुण आमदार देण्याची भाषा प्रत्येक निवडणुकीत करण्यात आली, पण त्याला विरोधकांना काही यश आलं नाहीये. पण दोन हजार अठरा पासूनच ashok jagdale यांनी फिल्डिंग लावत मधुकर चव्हाणांच्या विरोधात रान तापवलं. मतदारसंघातील महिलांसाठी देवदर्शन, सहल, फिरता दवाखाना, टंचाईग्रस्त गावांना टँकरने पाणी पुरवठा, जनावरांसाठी चारा वाटप करत यंदा काहीही झालं तरी तुळजापूरची आमदारकी मिळवायचीच असं जणू त्यांनी स्वतःची चंग बांधला होता. पण या सगळ्यात नवा ट्विस्ट आला तो म्हणजे निवडणुकीच्या काही दिवसांआधीच लोकसभेत पराभवाचा दणका बसलेल्या राणा जगजित सिंग यांनी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश करत भाजपकडून तुळजापूरची उमेदवारी मिळवली. प्रचाराला अवघे काही दिवस मिळूनही जगदाळेंनी मधुकररावांच्या विरोधात तयार केलेल्या वातावरणाचा फायदा rana jagjit singh यांना मिळाला. प्रस्थापित मधुकर चव्हाणांचा पराभव करत तुळजापुरातून आमदारकी मिळवली. थोडक्यात काय, दोन हजार एकोणीसला धोतर नेसलेला आमदार म्हणून तुळजापूरची जी परंपरा होती ती मोडीत काढण्यात rana jagjit singh यांना यश आलंच. मात्र यंदाच्या विधानसभेला तुळजापूरची राजकीय समीकरणं पुरती बदलून गेलेत. महायुतीकडून इथून rana jagjit singh हेच मैदानात असतील तर दुसऱ्या बाजूला ओमराजेंचा जनसंपर्क, काँग्रेसची साथ असं प्लस मधलं समीकरण असल्यामुळं खूप विचारपूर्वक महाविकास आघाडीला उमेदवार द्यावा लागणार आहे. अशोक भाऊ जगदाळे हे राणांना कडवी आणि निर्णायक फाईट देऊ शकतात. थोडक्यात पत्नीच्या पाठोपाठ आता rana jagjit singh यांच्या आमदारकीवरही पराभवाची टांगती तलवार दिसते असं म्हणायला हरकत नाहीये. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे उमरगा विधानसभा मतदारसंघ.
अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या उमरगा विधानसभेत dynaraj chowgule हे तब्बल तीन टर्मचे आमदार राहिले. माजी खासदार ravindra gaikwad यांचा मदतीचा हात मिळाल्यामुळं चौगुले विधानसभेवर निवडून आले. पुढं प्रामाणिक आणि कट्टर शिवसैनिक अशी त्यांची ओळख होती. पण शिवसेनेच्या फुटीत ते शिंदे गटात गेल्यामुळं सध्या uddhav thackeray ची मशाल इथून बॅकफुटला फेकली गेली. पण लोकसभेच्या निकालात उमरग्यातून तब्बल त्रेचाळीस हजारांचं लीड मशालीच्या पाठीशी राहिल्यामुळं आता ठाकरे गटातील अनेक इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्यात. ashokraje sarwade, ramesh dhanshetty, वीरपक्ष स्वामी या सगळ्यांची नावं चर्चेत असली तरी प्राध्यापक डॉक्टर sanjay kamble हे यामध्ये सर्वात जास्त आघाडीवर आहेत. चळवळीत काम करण्यापासून ते राजकीय क्षेत्रात त्यांचा प्रदीर्घ अनुभव पाहता dynaraj chowgule यांना ते कट टू कट लढत देतील. बाबा पाटील, ओमराजे आणि इतर अनेक नेत्यांचे असणारे त्यांचे संबंध पाहता धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशा सद्यस्थितीत पाहायला मिळणाऱ्या लढतीत मशालीला अप्पर हँड आहे. आता पाहूयात शेवटचा आणि चौथा मतदारसंघ, तो म्हणजे Paranda विधानसभा मतदारसंघ. भूम Paranda हा विधानसभा मतदारसंघ तसा राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादीच्या rahul moteंनी दोन हजार चार पासून सलग तीन टर्म भूम परांड्याची आमदारकी पटकावली. शिवसेना प्रत्येक वेळेस इथून जिंकण्यासाठी फोर्स लावत आली, पण परांड्यात होणारं मतविभाजन हे मोटेंच्या पथ्यावर पडत आलं. पण दोन हजार एकोणीसला तानाजीराव सावंतांनी शिवसेनेतील वाढलेली पत पाहून जनतेतून निवडून जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं विधान परिषदेवर असणारे तानाजीराव सावंत यांनी परंड्यातून शिवसेनेकडून निवडणूक लढवली. मतदारसंघातला मोटे विरुद्ध सावंत असा झालेला आजपर्यंतचा सर्वात अटीतटीचा सामना. सावंत यांचा विकास कामांचा धडाका, पक्षात असलेलं वजन आणि युतीची साथ यामुळं मतदारसंघातील मोटेंच्या वर्चस्वाला धक्का देत सावंतांनी अखेर शिवसेनेचा भगवा झेंडा भूम परंडामध्ये फडकवलाच. पण पुढं तानाजीराव सावंत हे शिवसेनेच्या बंडावेळेत शिंदे गटात गेले, मंत्री झाले. यानंतर त्यांच्या इमेजला मोठा डॅमेज बसू लागला. आधी गद्दारीचा टॅग, त्यानंतर मंत्रिपदावर असताना केलेली अनेक वादग्रस्त वक्तव्य यामुळे सावंत टार्गेट झाले. मराठा आरक्षणावर त्यांनी केलेल्या कमेंट्समुळेही त्यांची बरीच अडचण झाली. हे कमी होतं की काय म्हणून या मंत्री महोदयांच्या मतदारसंघातूनच मशालीला दोन नंबरचं लीड मिळाले. थोडक्यात धनशक्तीने तगडे आमदार असणाऱ्या सावंतांची आमदारकी सध्या तरी धोक्यात आहे. त्यात rahul mote सध्या sharad pawarांच्या राष्ट्रवादीत असल्यामुळं भूम परंड्यात राहुल भैया फिरसे असं वारं सध्या तरी दिसतंय. बाकी रणजितदादा पाटील की rahul mote हा निर्णय महाविकास आघाडीला घ्यावा लागणार आहे. तर अशा आहेत सध्याच्या धाराशिवमधल्या चार विधानसभा मतदारसंघाच्या संभाव्य लढती आणि त्यांचा संभाव्य निकाल. बाकी धाराशिवमध्ये निकाल कसा लागेल याबद्दल तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.